कोल्हापूर हातकणंगले लोकसभा 2024 यंदा कोण उघडणार दिल्लीचे खासदार?
माझा महाराष्ट्राच्या कोण उघडणार दिल्लीचे खासदार या कार्यक्रमात आपले स्वागत. आत्ता आपल्यासोबत आहे शिवसेना ठाकरे गटाचे हर्षल सुर्वे. तर आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
महाराज साहेबांचा जो प्रचार केला आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांचं घरोघरी पोचून आम्ही ते चिन्ह पोचवलेलं आहे आणि आम्हाला नक्की विश्वास वाटतो की दिल्लीचं हे खास जे दार आहे ते छत्रपती शाहू महाराजच नक्की उघडणार आणि दिल्लीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विचार पोहोचवणार.
गेल्या काही दिवसात मोदींची सभाही झाली आणि इकडे दुसरीकडे महाविकास आघाडीची सभाही पार पडली, काय सांगा?
आता ते तुम्ही पत्रकार आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे की कुणाच्या इफेक्ट झाला आणि कुणाचा झाला नाही. मोदींची सभा जी झाली तिथनं किती लोकं होते आणि ती लोकं कसे आणले होते. इथं गादीवर प्रेम करणारे लोक स्वतःहून या सभेला आले होते. आदरणीय शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांची जी सभा झाली शेवटपर्यंत लोक त्यांना ऐकण्यासाठी थांबले होते आणि सभा संपल्यावर गेले आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आज बघितलं तर आमच्याकडं येणारे आता उद्धव साहेब येऊन गेले, शरद पवार साहेब, पण यांच्याकडं इथं दिल्लीतून किती लोकं पाठवत आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येत आहेत, आज कोणतरी आणि दुसरं कोणतरी आहे, अमित शाह साहेब आलेले आहेत, मोदी साहेब आलेले आहेत, मुख्यमंत्री सारखे इथं ठाणच मांडून आहेत. कारण मग याच्यावरून दिसून येतं गादीला हे सर्व घाबरलेले आहेत आणि कोल्हापूरकर हा गादीचाच मान राखणार आणि गादीचाच मत देणार हे लोकांनी कोल्हापूरच्या ठरवलेलं आहे.
आता मोदी येत आहेत, एकनाथजी शिंदे पण इथं ठाण मांडून होते, ह्या सगळ्याचा जो प्रभाव आहे तो पडतो असं वाटतंय?
नाही, काय नाही फरक पडणार, त्यांना काही फरक पडणार नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, इथली लोकं जी आहेत ती मोदींना मानणारी नाहीत, हे गादीला मानणारी लोकं आहेत.
तर तुम्हाला काय वाटतं, कोण उघडणार दिल्लीचं खासदार?
100% छत्रपती शाहू महाराज हेच दिल्लीचं दार उघडणार आणि राजर्षी शाहू महाराजांचा विचार दिल्लीत घेऊन जाणार.
तर आताच आपल्यासोबत होते ठाकरे गटाचे हर्षल सुर्वे. तर यांना असं वाटतं की दिल्लीचं खासदार हे शाहू महाराज उघडणार. तर 4 जूनला समजेलच कोण उधळणार विजयाचं गुलाल आणि कोण उघडणार दिल्लीचं खासदार. कॅमेरामन नाज अत्तरसोबत अमृता पवार, majhamaharashtra, कोल्हापूर.